नमस्कार, मी sarika. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत साडी, परकर आणि ब्लाऊज एकाच ठिकाणी व्यवस्थित कशा पद्धतीने घडी घालून ठेवायचा, म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्याला एका ठिकाणी मिळतील आणि आपल्या गोष्टी इकडे तिकडे मिस होणार नाही. जर अशा पद्धतीने तुम्ही साडी परकर कपाटामध्ये घडी घालून ठेवलं, एक साडी काढायला गेलं तर बाकीच्या सगळ्या गोष्टी पडतात आणि आपल्या सगळ्या गोष्टी इकडे तिकडे होतात आणि आपल्याला गरजेच्या वेळी गोष्टी मिळत नाहीत किंवा आपली खूप गडबड होते, घाई होते आणि मग सगळाच गोंधळ उडून जातो. जर हे सगळं टाळायचं असेल तर साडी, परकर आणि ब्लाऊजाची एकत्र घडी कशी घालायची ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघा, सुरुवातीला साडी व्यवस्थित घडी घालून घ्यायची आहे, त्यावरती परकर ठेवायचा आहे आणि ब्लाऊजच्या मध्ये साडी आणि परकर ठेवून अशा पद्धतीने हुक लावून घ्यायचा आहे. ब्लाऊजचे जे बाही आहेत किंवा स्लीव्ज आहेत ते आतमध्ये फोल्ड करायचे आहे आणि मग आपल्याला घडी घालायची आहे. जर तुम्हाला नॉर्मल घडी घालायची असेल तर अशा पद्धतीने घालायची आहे. बघा, यामुळे घडीसुद्धा छान बसते, सगळ्या गोष्टी एका ठिकाणी फिट्ट बसतात आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतं. आता जर तुम्हाला जर साडी आहे ती हँगरमध्ये अडकवून कपाटामध्ये ठेवायची असेल तर सेम यामध्ये आपल्याला घडी अशीच ठेवायची आहे, फक्त यामध्ये आपल्याला हँगर अडकवायचा आहे आणि साडी अशीच आपल्याला कपाटामध्ये अडकवून ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही तुमच्या कपाटामध्ये साड्या ठेवल्या तर कपाट तुमचं खूप सुंदरही दिसेल आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी एका ठिकाणी मिळतील. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर ब्लाऊजचा गळा आहे तो बोट नेक असेल तर साडी आणि परकर त्यामध्ये आपल्याला व्यवस्थित फिट करता येत नाही. यासाठी साडीची घडी आहे ते बारीक घालायची आहे, त्यावरती परकर ठेवायचा आहे आणि मग या दोन गोष्टी आहेत ते ब्लाऊजमध्ये आपल्याला फिट करायचे. तर या माझ्या साडीवरचा ब्लाऊज आहे तो बोटनेक गळ्याचा आहे, यासाठी साडीची घडी आहे ती मी बारीक घातलेली आहे आणि मग त्यामध्ये हा व्यवस्थित असं फिट करणार आहे. बघा, मग अगोदरच्या साडीला जसं केलं तर तसं सेम ॲज it is आपल्याला असं करायचं आहे. बघा, अशा पद्धतीने करून व्यवस्थित आपल्याला घडी घालून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा तुमच्या साड्या आहेत त्या अशा घड्या करून कपाटामध्ये ठेवू शकता. कप यामुळे कपाट तर तुमचं सुंदर दिसेलच, त्याचबरोबर तुम्हाला सगळ्या गोष्टी एकत्र मिळतील. ज्यावेळेस गरज असते किंवा ऐनवेळी तुम्हाला गडबडीत तयार व्हायचं असेल तर तुम्हाला सगळ्या गोष्टींची शोधाशोध करावी लागणार नाही, पटकन एका ठिकाणी सगळ्या गोष्टी मिळतील. तर हीच आयडिया मी माझ्या कपाटामध्ये माझ्या साड्या, ब्लाऊज, परकर ठेवण्यासाठी वापरते. तर ही माझी आयडिया तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा अशा पद्धतीने त्यांचं कपाट आवरण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. भेटू पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये एका नवीन छान आयडियासोबत. तोपर्यंत धन्यवाद.